आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
बाजारामध्ये भाजीपाल्याची विक्री करून आपला चरितार्थ चालविणाऱ्या एका चौपन्न वर्षीय अल्पभूधारक शेतकऱ्याच्या रूपानं परभणी जिल्ह्यात उष्माघात होऊन पहिला बळी गेल्याची घटना पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथं काल अकरा मे रोजी दुपारी घडली आहे. भानुदास चापके, वय चौपन्न वर्ष, राहणार कातनेश्वर असं त्या अल्पभूधारक शेतकऱ्याचं नाव आहे. त्याच्या नावावर असलेल्या संदलापूर शिवारामध्ये गट नंबर पंधरामध्ये जेमतेम दीड ते दोन एकर शेतजमीन आहे. नदीकाठी असलेल्या शेतजमिनीत ते भाजीपाल्याचं उत्पादन करतात. शेतातील भाजीपाला विकून आपल्या कुटुंबाची ते उपजीविका भागवत असतात. पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथं दर शनिवारी आठवडी बाजार भरत असतो. या बाजारामध्ये भानुदास चापके हे आपल्या शेतातील भाजीपाला विक्रीसाठी घेऊन आले होते. दुपारी दोन वाजेपर्यंत त्यांनी आपला भाजीपाला विक्री देखील केला. दरम्यान त्यांना जोराचा सनसन ताप आला. अचानक चक्कर आणि मळमळल्यासारखं होऊ लागल्यानं ते बाजारातून आपल्या घरी गेले. कुटुंबियांनी त्यांना तातडीनं खासगी वाहनातून गावातील रुग्णालयात नेलं. मात्र त्यांचा उष्माघाताचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. हिंदू धर्म पुनर्स्थापित करणारे अद्वैत वेदांचे प्रणेते श्री आदी शंकराचार्य यांची परभणी इथं अखिल भारतीय दशनाम गोसावी समाज उन्नती मंडळ परभणीच्याद्वारे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष advocate Jagdev Giri, doctor P L Bharti, Omkar Giri, हरिभक्तपरायण दत्ता महाराज गिरी, के डी गिरी, दत्तागिरी, रामेश्वरपुरी, अंकुशगिरी, आसोलेकर, अनंतागिरी आदींची उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातल्या निवडणुकीचा प्रचार काल थंडावल्यानंतर औरंगाबाद मतदारसंघात पोलिसांनी तब्बल एकोणचाळीस लाख पासष्ट हजार रुपयाची रोख रक्कम जप्त केली आहे. मतदारसंघामध्ये मध्यरात्री पैठण गेट परिसरात खाजगी कुरिअर संस्था आणि मोबाईल दुकानातून या रकमेसह पोलिसांनी सहा मोबाईल फोन आणि पैसे मोजण्याचं मशीन देखील जप्त केलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतलंय. पूर्णा रेल्वे स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारावरील तुंबलेला नाला साफ करण्यासाठी पालिका प्रशासनानं खोदून ठेवलेला खड्डा जीवघेणा ठरतोय. येथून ये जा करणाऱ्यांना गेल्या पंधरा दिवसापासून मोठ्या अडचणीचा यामुळे सामना करावा लागतोय. या प्रवेशद्वारावरून एक मोठा नाला जातो. मागील काही वर्षात या नाल्याची सफाई न झाल्यानं नाल्यात केर कचरा अडकून तो तुंबला होता. नाल्यातील पाणी रस्त्यावर येत होतं. त्यामुळं मागील पंधरा दिवसापूर्वी पालिका प्रशासनानं हा नाला जेसीबीद्वारे खोदला व यातील भूमिगत टाकलेल्या नळ्या बाहेर काढून टाकल्या. यानंतर पालिकेनं नळ्यांची साफसफाई करून या नळ्या परत बसवून नाली बुजवणं अपेक्षित होतं. मात्र तसं न केल्यानं हा खड्डा जैसे थे असाच ठेवण्यात आला. त्यामुळे येथून ये जा करणाऱ्या प्रवासी तसंच रेल्वे प्रवासी आणि शहरातील नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
आज जगभरामध्ये सर्वत्र मातृदिन साजरा होतोय. हा दिवस दरवर्षी मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी साजरा केला जातो. मातृत्वाचा सन्मान करण्यासाठी माता आपल्या अपत्यांसाठी करत असलेले परिश्रम आणि देत असलेली शिकवण याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. परभणी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मतदान केंद्रांवर पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यात आली होती. मतदान होऊन दहा दिवस उलटून गेले तरी भत्ता मिळाला नसल्यानं पोलीस पाटलांनी सेलूच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिलं असून निवडणुकीचा भत्ता त्वरित देण्यात यावा अशी मागणी केली आहे. यावेळी अशोक गोरे, पावडे, सवने आदींची उपस्थिती होती. जिंतूर परभणी महामार्गावरील मागपाटीजवळ दुचाकीस्वाराचा अपघातात मृत्यू झाल्याची घटना दहा मे रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. नेमका हा अपघात कसा झाला याविषयी अधिक माहिती मिळू शकलेली नाही. मागपाटीजवळ एक दुचाकी व मृतदेह पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी धावले आणि त्यांनी पंचनामा केला. लक्ष्मण घोडके असं मयत इसमाचं नाव असल्याची माहिती मिळाली आहे. सदर इसम हा जिंतूर तालुक्यातल्या भोसी येथील असल्याची माहिती मिळाली आहे. दुचाकीनं गावाकडे जात असताना परभणी जिंतूर मार्गावर दुचाकीला अपघात होऊन त्याचा मृत्यू झाला असल्याचं देखील सांगण्यात आलंय. परभणीच्या ग्लोब स्पोर्ट्स अकॅडमी व जिल्हा क्रीडा कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं मुला मुलींसाठी विविध गटात उन्हाळी फुटबॉल शिबिराला सुरुवात झाली आहे. येत्या शैक्षणिक वर्षात फुटबॉल खेळाबद्दल जनजागृती होऊन अधिकाधिक खेळाडू तयार व्हावेत या उद्देशानं अठ्ठावीस एप्रिलपासून सुरू झालेलं शिबिर एकतीस मे पर्यंत चालणार आहे. शिबिर कालावधीत छोट्या स्वरूपात मैत्रीपूर्ण स्पर्धा, विविध कला व क्रीडा उपक्रम तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात घेण्यात आले. परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांची Bajaj auto limited company Pune या कंपनीमध्ये तेवीस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये तीस एप्रिल रोजी प्राध्यापक प्रदीप रणखांब यांनी आयोजित केलेल्या मुलाखतीच्या माध्यमातून श्री शिवाजी तंत्रनिकेतनमधील तेवीस विद्यार्थ्यांची निवड झाली. यावेळी प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया यांनी मार्गदर्शन केलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आमदार प्रकाश सोळंके, आमदार सतीश चव्हाण, अनिल लखाते, प्राचार्य शाहीर ठेकिया, प्राध्यापक प्रदीप रणखांब, प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक रसिका चौधरी, प्राध्यापक वीरसेन जगताप आदींनी अभिनंदन केले. गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव येथील पस्तीस वर्षीय व्यावसायिकानं आपल्या दुकानातच गळफास लावून घेत आपली जीवनयात्रा संपवली आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी पिंपळदरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. राणी सावरगाव येथील सदानंद सुरुळे यांची पत्नी नांदत नसल्यामुळं तो सतत दारूच्या नशेत असायचा. रात्री सदानंद सुरुळे हा घरून जेवण करून गेला, तो नंतर घरी परत आलाच नाही.
तर आज रविवारी सकाळी त्याचे वडील सुदाम सुरुळे यांनी दुकान उघडलं असता दुकानातील लाकडी आळूला रुमालानं गळफास घेतल्याचं दिसून आलं. या प्रकरणाची पिंपळदरी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. परभणीच्या यश चॅरिटेबल ट्रस्ट बालरंगभूमी जिल्हा परिषद जिल्हा शाखा परभणी व परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या वतीनं आयोजित बालरंगोत्सव बालनाट्य शिबिर सहा ते दहा मे या कालावधीत आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या धमाल केली. विविध प्रकारचं नाट्य सादरीकरण यावेळी करून दाखवण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे संचालक डॉक्टर रामेश्वर नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात मुलांच्या क्षमता विकसन व व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात अनेक दिग्गज कलावंतांनी हजेरी लावून मार्गदर्शन केलं. शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर सिद्धार्थ मस्के, त्र्यंबक कोडसकर, सुधीर सोनूनकर, मारुती वाघमारे, देविदास शिंपले, दत्ता बनसोडे, प्रकाश पंडित, सुप्रिया श्रीमाळे, छाया गायकवाड, सपना वैष्णव आदींनी पुढाकार घेतला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
खरीप हंगामाचं नियोजन करताना जमिनीच्या प्रकारानुसार पिकांची निवड करावी, पिकांची फेरपालट, आंतरपीक पद्धती, जलसंधारण आणि आधुनिक सिंचन पद्धतीचा वापर यावर भर द्यावा असं नमूद करत शाश्वत पीक उत्पादनामध्ये माती परीक्षण ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन मराठवाडा कृषी विद्यापीठाचे संचालक शिक्षण डॉक्टर उदय खोडके यांनी केलं. माझा एक दिवस माझ्या बळीराजासोबत हा उपक्रम कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या संकल्पनेतून आणि विस्तार शिक्षण संचालनालयाद्वारा पेडगाव येथील प्रगतिशील शेतकरी विजय जंगले यांच्या शेतात नऊ मे रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून खोडके बोलत होते. याप्रसंगी doctor Syed Ismail, doctor Vasudev Narkhede, doctor Rajesh Kadam, doctor Pravin Vaidya, doctor Anand Gore, doctor G M Kote, doctor P H Gorkhede, आत्माच्या सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक स्वाती घोडके आदींची उपस्थिती होती. प्राप्तिकर विभाग व करदात्यांमधील दुवा साधण्याचं काम कर सल्लागार संघटना सातत्यानं करत असते. परभणी येथील कर सल्लागार संघटनेचे अध्यक्ष राजकुमार भामरे यांचं कार्य देखील भरीव असल्यानं ऑल इंडिया टॅक्स फेडरेशनच्या वेस्टर्न झोन मॅनेजमेंट कमिटी मेंबरच्या निवडणुकीत राजकुमार भामरे मराठवाडा विभागातून एकमेव विजयी झाले होते. त्यानंतर एकोणतीस जानेवारी रोजी दुसऱ्या कार्यकारिणीच्या बैठकीत राजकुमार भामरे यांची A I F T P western झोनच्या सहसचिवपदी बिनविरोध निवड करण्यात आली होती. या नियुक्तीबद्दल महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशन पुणे यांच्या वतीनं भामरे यांना स्पेशल अचिव्हमेंट अवॉर्ड दोन हजार चोवीसनं पुणे इथं सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्राप्तिकर विभागाच्या प्रधान मुख्य आयुक्त रीना झा त्रिपाठी, जीएसटीचे अतिरिक्त आयुक्त धनंजय आखाडे, एम टी पीचे अध्यक्ष श्रीपाद बेदरकर, नरेंद्र सोनवणे, प्रसाद देशपांडे, अनिरुद्ध चव्हाण, प्रणव सेठ, मिलिंद हेंद्रे आदींची उपस्थिती होती.
पती घर सोडून गेल्यानं नैराश्यात असलेल्या पत्नीनं विहिरीत उडी घेऊन आपला जीव दिला असल्याची घटना मानवत तालुक्यातल्या रत्नापूर शहरात अकरा मे रोजी सकाळी उघडकीस आली आहे. रुक्मिणी महेश शहाणे, राहणार रमाबाई नगर, हल्ली मुक्काम सुंदरनगर, मानवत असं या महिलेचं नाव असून दहा मे रोजी दुपारी शेतात जाते असं सांगून ती घराबाहेर पडली होती. अकरा मे रोजी रत्नापूर शहरातील स्वप्नील वट्टमवार यांच्या शेतातील विहिरीमध्ये तिचा मृतदेह आढळून आला आहे. तीन महिन्यापासून तिचा पती घर सोडून निघून गेलेला आहे. त्यामुळे नैराश्यातून तिने पाऊल उचललं असल्याची चर्चा आहे. याबाबत मानवत पोलिसात नोंद करण्यात आली आहे. घरावरील पत्र्यामध्ये वीज प्रवाह उतरल्यानंतर त्याला स्पर्श झाल्यामुळे एका तेरा वर्षीय युवतीचा मृत्यू झाल्याची घटना अकरा मे रोजी मानवत तालुक्यातल्या खडकवाडी इथं घडली आहे. श्रावणी मुकेश पाटमासे असं सदर युवतीचं नाव असून याबाबत मुकेश पाटमासे यांनी मानवत पोलिसांना माहिती दिली. शनिवारी रात्री घरामध्ये असलेल्या लोखंडी पत्र्याच्या बाजूला श्रावणी पडलेली दिसून आली. मुकेश पाटमासे यांनी श्रावणी हिला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनाही विजेचा धक्का लागला. पत्रात उतरलेल्या वीज प्रवाहामुळे तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी मानवत पोलिसात नोंद करण्यात आली आहे. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.